मी विश्वनाथ शिंदे, EPS 95, CIDCO Nanded इकडे अध्यक्ष बोलत आहे. तरी आपला 26/11/2025 रोजी विजयनगर हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे आदरणीय आपले माननीय सर्वांचे आवडते नेते, राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोकराव साहेब यांच्या उपस्थित भव्य मेळावा ठेवण्यात आलेला आहे. तरी आपण सर्वांनी EPS 95 धारक सर्व मेंबरनी ST, विद्युत भवन, टेस्कॉम कारखाने, जितके जेवढे महामंडळ आहेत तेवढ्यांना बंधू भगिनी अशी विनंती आहे की त्यांनी त्या मेळाव्यास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि महाराष्ट्रातील बरेचसे नेते, नांदेडचे बरेचसे नेते सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सर्वांना पुनश्च एक बार अशी विनंती आहे की त्यांनी 11:30 वाजता विजयनगर मंगल कार्यालयात उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. विश्वनाथ शिंदे.